नमस्कार मित्रांनो, इंद्रिय वाढीसाठी इंद्रियामध्ये वाढ कशी होते, इंद्रियामध्ये इरेक्शन कसं येतं, त्याला कोणती कोणती म्हणजे मेडिसिन्स आज अवेलेबल आहेत, या विषयावर आज आपण थोडक्यात माहिती घेत आहोत. मी आहे doctor Umesh, as a clinical sexologist म्हणून गेल्या चाळीस वर्षापासून मी तुम्हाला सातत्याने सायंटिफिक इन्फॉर्मेशन देण्याचा या व्हिडिओद्वारा आणि माझ्या क्लिनिकद्वारा नेहमी प्रयत्न करीत आलेलो आहे. खरोखर मित्रांनो, जर माझे तुम्हाला सायंटिफिक व्हिडिओ आवडत असतील तर नक्की माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, माझ्या व्हिडिओला लाईक करा, बेल आयकॉनचं बटन प्रेस करा, जेणेकरून तुमच्यापर्यंत दोन व्हिडिओ रोजचे पोहोचत राहतील आणि कुठं ना कुठं तुमच्या लैंगिक आयुष्यामध्ये माझी काही ना काही तुम्हाला माझ्या नॉलेजची मदत झाली पाहिजे, हाच माझा व्हिडिओ बनवण्याच्या मागचा एक उद्देश असतो. तर मित्रांनो, चला तर चालू करूया की लिंगामध्ये वाढ कशी होते, लिंगाला ताठरता येण्यासाठी कोणती औषधी उपलब्ध आहेत आणि त्याचं मेकॅनिझम काय आहे, या सर्व विषयी या व्हिडिओद्वारा व्हिडिओमधून आपण आज थोडक्यात जाणून घेण्याचा प्रयत्न करीत आहोत. तर मित्रांनो, काय असतं की जेव्हा मी तुम्हाला नेहमी सांगत असतो की इंद्रियामध्ये ताठरता येते, ताठरता येते म्हणजे काय होते की तुमच्या इंद्रियाकडील रक्तामध्ये नायट्रिक ऑक्साईडचं प्रमाण वाढवलं जातं. नायट्रिक ऑक्साईडचं प्रमाण वाढलं की तुमच्या ज्या नसा असतात त्या थोडा फुलून जातात, ब्लड वेसल असतात किंवा ते असतात ते जसं आपण फुग्यामध्ये हवा भरतो तसंच त्या नायट्रिक ऑक्साईडमुळं आपल्या कुठून कुठं ब्लड व्हेसलमध्ये म्हणजे हवा भरल्यामुळं तर त्या फुगून जातात आणि त्याच्यामुळं तिकडं रक्तपुरवठा वाढतो आणि आपलं इंद्रिय मोठं होतं आणि त्याच्यामध्ये ताठरता येते. आता हे नायट्रिक ऑक्साईड जर कमी झालं तर त्याची कारणं कोणती असतात आणि तीच औषधी आपण आज डिस्कशन करीत आहोत की सब सगळ्यात अगोदर मी तुम्हाला सांगेल की टेस्टोस्टेरॉन जर नायट्रिक ऑक्साईडला जर कोणी कंट्रोल करत असेल किंवा बॅलन्समध्ये ठेवत असेल तर ते मेन हार्मोन जे आहे, जे मेन रसायन आहे ते आहे टेस्टोस्टेरॉन. टेस्टोस्टेरॉन जर प्रमाण आपल्या शरीरामध्ये चांगलं असेल तर आपल्या शरीरामध्ये आपल्या रक्तवाहिन्यामध्ये नायट्रिक ऑक्साईडचं प्रमाण पण चांगलं राहतं. जर टेस्टोस्टेरॉन कमी असेल तर नायट्रिक ऑक्साईड कमी असेल, नायट्रिक ऑक्साईड जर कमी झालं तर आपलं जे आपण फुग्यामध्ये जशी हवा भरतो तसं ते फुगा थोडासा म्हणजे सिकडून जाईल, म्हणजे कमी म्हणजे ताठरता येणार. तर नायट्रिक ऑक्साईडचं प्रमाण नॉर्मल असणं खूप महत्त्वाचं असतं. दुसऱ्या नंबरवर मी तुम्हाला सांगेल की टी थ्री टी फोर जर थायरॉईड हार्मोन्स आहेत, थायरॉईड हार्मोन्स पण एक दुसरे टेस्टोस्टेरॉन हार्मोनला किंवा नायट्रिक ऑक्साईडला कंट्रोल करतात. जर तुमचं थायरॉईड वाढ वाढलं असेल किंवा कमी झालं असेल तरी तुमच्या रक्तातलं नायट्रिक ऑक्साईडचं प्रमाण आपल्या इंडिया इंडियाकडे रक्ताचं कमी दिसतं आणि त्याच्यामुळं कुठं कुठं आपल्याला इरेक्शन कमी मिळतं.
किंवा तिकडं रक्तपुरवठा कमी होतो. तिसरं आहे एल आर्जिनिन. एल आर्जिनिन पण असं एक केमिकल आहे की जे नायट्रिक ऑक्साईडमध्ये कन्वर्ट होतं. आपलं शरीर प्रॉपर एल आर्जिनिन बनवत असतं, पण केव्हा केव्हा एल आर्जिनिनची आपल्या रक्तामध्ये जर डेफिशियन्सी झाली तर त्याचं नायट्रिक ऑक्साईडचं प्रमाण कमी होतं आणि नायट्रिक ऑक्साईडचं प्रमाण कमी होत झालं की आपल्याला नपुसंगता येते. म्हणून माझ्या क्लिनिकला येणाऱ्या प्रत्येक पेशंटला मी एल आर्जिनिन जे प्युअर फॉर्ममध्ये बनवलेलं आहे ते देतो म्हणजे देतोच, कारण की नायट्रिक ऑक्साईड जितकं चांगलं प्रमाण आपल्या इंद्रियाच्या रक्तामध्ये असेल किंवा इंद्रियाच्या रक्तवाहिन्यामध्ये असेल तितकीच चांगली आपल्याला ताठरता, कठोर ताठरता किंवा दगडी ताठरता आपण त्याला म्हणतो, ती मिळू शकते. चौथं औषध आहे की सिडनाफिल आणि टाडालाफिल. सिडनाफिल आणि टाडालाफिल काय करतात, आपल्या इंद्रियाकडील रक्तवाहिन्यामध्ये नायट्रिक ऑक्साईड वाढवतात. नायट्रिक ऑक्साईडचं प्रमाण वाढलं तर तुम्हाला मी सांगितलं की फुग्यामध्ये जसं आपण हवा भरतो त्याप्रमाणे आपल्या नसा फुगून जातात आणि त्याच्यामुळं आपल्याला ताठरता येते. पण याचे खूप दुष्परिणाम आहेत. हे कोणी घ्यावे कोणी ना घ्यावे, कोणाच्या मार्गदर्शनाखाली घ्यावे हा एक मोठा प्रश्न असतो. तर स्वतःच्या मनानं न घेता जर क्वालिफाईड डॉक्टरांच्या मनाने जर म्हणजे विचारमय करून किंवा सल्ला घेऊन जर तुम्ही घेतल्या तर याचे काही दुष्परिणाम होणार नाही, नाहीतर याचे एक ते दोन वर्षामध्ये इफेक्ट नाहीसे होऊ शकतात आणि तुम्हाला कायमची नपुसंगता येऊ शकते. त्याच्यानंतर मी तुम्हाला सांगेल की ज्याप्रमाणे टेस्टोस्टेरॉन, थायरॉक्झिन, नायट्रिक ऑक्साईड अजून प्रमाण वाढण्यासाठी म मदत करतात, त्याचप्रमाणे आपल्या शरीरामध्ये सिम्पॅथेटिक आणि पॅरासिम्पॅथेटिक ॲक्टिव्हिटी असतात. सिम्पॅथेटिक ॲक्टिव्हिटी जर आपल्या मनामध्ये असल्या, सिम्पॅथेटिक म्हणजे की आपल्या मनामध्ये भीती, दडपण, अँझायटी, डिप्रेशन काही असेल तर ते सिम्पॅथेटिक ॲक्टिव्हिटी चांगल्या ॲक्टिव्ह करतात आणि त्याच्यामुळे नायट्रिक ऑक्साईडचं प्रमाण कमी होतं. आणि पॅरासिम्पॅथेटिक नर्व जे असतात, जेव्हा आपण हॅपी असतो, खुश असतो, तेव्हा हॅपी हार्मोन्स सिक्रेशन वाढतं, त्याच्यामुळे टेस्टोस्टेरॉनचं सिक्रेशन वाढतं आणि त्याच्यामुळे नायट्रिक ऑक्साईडचं प्रमाण वाढून आपल्या इंद्रियामध्ये ताठरता चांगली येते. म्हणून पॅरासिम्पॅथेटिक नर्वचं खूप महत्त्व आहे. आणि लास्ट बट वन की तुम्हाला डायबिटीज असेल, ओबेसिटी असेल किंवा न्यूरोलॉजिकल प्रॉब्लेम असेल किंवा तुमच्या शरीरातील न्यूरॉन थोडं वीक झाले असतील तरी नायट्रिक ऑक्साईडचं प्रमाण कमी होतं आणि त्याच्यामुळं आपल्या ताठरता कमी होते. कारण डायबिटीजमुळं किंवा वयामुळं न्यूरोपॅथी होते, न्यूरॉन्स कमी होतात, जे संदेश जे पेनिसला टच केल्यानंतर जे आपल्या मेंदूकडं संदेश जातात ते स्लो जातात आणि त्याच्यामुळं आपल्याला नायट्रिक ऑक्साईडचं प्रमाण कुठून कुठं कमी होऊन जातं आणि आपल्याला ताठरता कमी येते. तर मित्रांनो, हे झाली औषधी. ह्या औषधी चांगल्या आहेत, पण त्या चांगल्या तज्ज्ञ डॉक्टरांच्या मार्गदर्शनाखाली घेणं अत्यंत गरजेचं असतं. उगीच ऑनलाईन अश्वगंधा, शिलाजीत घ्यायचं आणि आपलं स्वतःचंच ट्रीटमेंट करायचं असा प्रकार बिलकुल करू नका. कारण कितीही तुम्ही किलोनी अश्वगंधा, शिलाजीत खाल्लं तरी तुमचे म्हणजे जे मानसिक, शारीरिक जे प्रॉब्लेम असतात, जे आपल्याला मुळापासून नष्ट करायचे असतात, नायनाट करायचा असतो, तो आपल्या शिलाजीत आणि अश्वगंधाने होणार नाही. त्यासाठी तुम्हाला प्रॉपर काउन्सिलिंग, प्रॉपर क्वालिफाईड डॉक्टरांची मदत घ्यावीच लागेल. धन्यवाद मित्रांनो.